म्हणजे दोन पक्ष एकत्र येतील का, तर ही बिरबलाची खिचडी झाली.
तयारी यासाठी आहे की भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी त्यांना हवं आहे.
हो, पण तुम्हाला असं वाटत नाही का, म्हणजे मध्ये म्हणजे ह्या दोघांनी ठरवलं वेगळं व्हायचं, वेगळं झालं, ह्या दोघांनी ठरवलं एकत्र यायचं, एकत्र यायचं. साहेब हृदयात आहेत आणि दादा मनात आहेत. अरे नेमकं आहे कुठं आणि कोण?
आजही प्रत्येकाच्या विचारात आहेत आणि मनात आहेत आणि साहेबांच्याच विचारावर आज राष्ट्रवादी चालते.
तुमच्या ऑफिसच्या कार्यालयात साहेबांचा फोटो आहे का?
माझ्याकडे पवार साहेबांचा फोटो आहे.
बोंबला इकडं तुतारी, तिकडे घड्याळ आहे. आता तुतारीत घड्याळ ठेवायचं का घड्याळावर तुतारी बांधायची?
घड्याळीला तुतारी लावू
अजित दादा इथे पिंपरी चिंचवड महापालिकेत एकत्र आलेस तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसला मान्य आहे का?
तर ते विचार करतीलच, त्यामुळे
मग तुम्हाला असं वाटतंय साहेबांची जादू चालेल यावेळी?
नक्कीच चालेल.
मग दादांना कशाला सोबत घ्यायची गरज वाटते?
संरक्षण पूर्ण नितांत गरज नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं, एकत्र यायला पाहिजे?
शशिकांत एकत्र जर भाजपला वेगळं ठेवायचं असेल तर एकत्र येणं गरजेचं आहे.
गौतम चाबुकस्वार म्हणाले होते परवा इंटरव्ह्यू आले होते की जर तुम्ही दोघं एकत्र आलात तर आम्ही तुमच्यासोबत जाणार नाही.
आज ध्येय एक असल्यानंतर वेगळं होण्याचा विचार करण्यात अर्थ नाही आहे.
आता तुम्ही म्हणाल भाजपने फोडाफोडी केली,
की आम्ही तेच म्हणणार आहोत, सत्तांध झालेली भाजप आहे.
मग तुम्ही पण मोर्चा आंदोलन करून कंटाळत म्हणतो तुम्हालाही सत्ताच पाहिजे ना. त्यांनी असं म्हटलं की प्रबळ विरोधकच नाही म्हणून आम्ही जिंकतोय.
ऑफकोर्स सगळ्या यंत्रणाच मॅनेज केलेल्या आहेत तर विरोधक करणार काय? गुजरात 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 दाखवून त्यांनी महाराष्ट्रावर कब्जा केला, महाराष्ट्र दाखवला.
आणि बिहार काबीज करताना आता तुम्हाला आम्ही का निवडून द्यायचं?